कुठे तो हा कुठे काय समजत नाही तुम्हाला? तुझं प्यायलास का?
थोबाड फोडीन बोलायचं नाही.
अहो पुढे मी गाडी थांबवली.
मी थांब गाडी बोल.
अरे तू आता चा- आहेस ना इथे, वाहक आहेस ना, मग तू सांग मला आता, अशा तऱ्हेची माणसं दारू पिऊन गाडीवर बसत असतील, कोण जबाबदार जबाबदार?
हो, वाहक आहे.
हो, ते साहेब तिथे म- जंगलात घातली एसटीने बोललो राईट मार, राईट मार, राईट मार, तेव्हा गाडी रोडवर आली.
तुम्ही यांना विचारा या मॅडम बस. हो काकी, काकी काकी
तर तिथेच आम्ही आता असतोय.
किती लोक होते गाडीमध्ये?
कुठे? हा, सतरा
किती लोक गाडीमध्ये होते?
साहेब, जवळजवळ पस्तीस ते चाळीस लोक आहेत.
लोक आहेत, सतरा
हे पस्तीस ते चाळीस.
ते गेले पाचलला जाणारे.
आणि पाचल गाडीने आम्ही पाठवले साहेब, त्यांची व्यवस्था करून.
सतरा लोक म्हणजे आपला.
अरे लोकांचा जीव नाही का महत्वाचा?
बघा आता मुंबईला जाणार आम्ही.
हो ना, मग ते
अरे ते तुमची जबाबदारी आहे सहकारी म्हणून त्यांना सांगणं.
गगनबावड्याची
तुझ्या पुढ्यामध्ये तो प्यायला असेल ना,
गगनबावडा, गगनबावडापर्यंत.
आई शपथ मला माहितच नाही.
मग ही अवस्था बघ ना, ही अवस्था बघ त्याची.
मी साडेतीन ला मी हो बे-
हा गाडी चालवू शकतो का? हा चा- चालायची ताकद नाही
उभं
तर तुम्ही मला सांगा,
याच्यामध्ये.
राहायची ताकद नाही.
हा गाडी चालवू शकतो काय?
ऐका की, तुम्ही मला सांगा, मी गाडीचं टायमिंग साडेतीन, मी अडीचला डेपोत आलोय. मी अडीच पासून वेट केलाय. गाडी चार वीस ला, यांच्या तिकिटावर बघा, चार वीस ला यांना वेळ झाला, या आल्या
हे पण पाचल कोण असतो इथे?
काय सांगतोय तो?
गाडीच्या स्टेअरिंगवर बसल्यात आणि गाडी सुटली.
नंबर नंबर आहे.